श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहिला श्रावण सोमवार, सोमवारच्या दिवशी शिवामूठ वाहण्याचे महत्त्व आणि कारण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, श्रावणी सोमवार, पहिल्या श्रावणी सोमवारी शंकराला तांदूळ अर्पण करायचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी येते अशी मान्यता आहे. यासोबतच हे व्रत केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात शांतता नांदते असे मानले जाते. पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ वाहण्याचे महत्त्व व फायदे. धनसंपत्ती, तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ अर्पण केल्याने घरात धनसंपत्ती वाढते अशी श्रद्धा आहे. सुखशांती, तांदूळ शांतता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे शंकराला तांदूळ अर्पण केल्याने घरात सुखशांती नांदते असे मानले जाते. आणि आरोग्य, काही मान्यतेनुसार तांदूळ आरोग्यासाठी फायदेशीर असतो. त्यामुळे शंकराला तांदूळ अर्पण केल्याने आणि आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. तसेच पापांचा नाश, पापांचा नाश तांदूळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो अशी धार्मिक मान्यता आहे. संकटी नि निवारण, शंकराला तांदूळ अर्पण केल्याने जीवनातील संकटे दूर होतात आणि असे मानले जाते. शांत मनशांती, तांदूळ शांत आणि शिथिल असतो. त्यामुळे शंकराला तांदूळ अर्पण केल्याने मना मनशांती लाभते असे मानले जाते. व्रताची फलप्राप्ती, श्रावण महिन्यात दर सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवमूठ वाहण्याची परंपरा आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवारी सोमवार असल्यास सातूची शिवमूठ वाहिली जाते असे सांगितले जाते. त्यामुळे हे व्रत पूर्ण केल्याने शंकरांचा विशेष आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. आणि शिवमूठ वाहण्याची योग्य पद्धत पाहूया. तर पहिली पद्धत आहे, श्री श्रावण महिन्यात उपवास करावा, पवित्र होऊन शंकरांची पूजा करावी आणि पहिल्या सोमवारी तांदळाची एक मूठ घेऊन ती शंकराला अर्पण करावी. ओम नमः शिवाय किंवा जय महादेव असा जप करावा.
नंतर तीळ, मूग, जवस आणि सातू याप्रमाणे प्रत्येक सोमवारी एक एक धान्याची मूठ शंकराला अर्पण करावी. तसेच पाचही सोमवार व्रत पूर्ण झाल्यावर यथाशक्ती दानधर्म करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.